नमस्कार, मी संतोष गोसावी महूद. मी रायलक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीकडून बोलतो आहे. मी महूदमध्ये भीमराव खबाले यांच्या केळीच्या प्लॉटवर आहे. त्यांची हिरकणी जातीची ही केळ आहे आणि हे जवळजवळ दोन हजार खुटं आहेत. ह्या दोन हजार खुटाला साधारणपणे अ, आपल्या कंपनीचं रायलक्ष्मी JAIVICON कंपनीचं जवळजवळ सुरुवातीपासूनचे आपण काला सोना असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, चोपन्न असेल, बनाना पेशल असेल, बोंदा पेशल असेल, हे असे सगळे वादी पेशल असे सर्व प्रोडक्ट आपले किसान शक्ती असेल, असे सर्व प्रोडक्ट आपण या प्लॉटला, कॉम्बी असेल, मायक्रोन्यूट्रन असेल, हे सगळे प्रोडक्ट या प्लॉटला आपण जवळजवळ वापरलेले आहेत. आणि एक महिना साधारणपणे या प्लॉटला पाण्यामध्ये होता हा प्लॉट. या मानानं हा प्लॉट या पद्धतीनं आहे.
बरं, ठीक आहे की आज
साधारणपणे आता सध्या ह्याची वादी साधारण एक ईत लांब आहे. फळाला ग्लिजिंग, शायनिंग तुम्ही सर्वजण बघू शकताय या पद्धतीनं आहे. साधारण तीस किलोपर्यंत घडाचं ॲव्हरेज निघेल अशी अपेक्षा करतोय. आणि त्यांनी काही थोडासा माल काढला होता परवा, तोही सत्तावीस अठ्ठावीस किलोपर्यंत निघालेला आहे. आणि आता तीस किलोच्या प्लस ॲव्हरेज निघेल अशी अपेक्षा करतोय आणि त्या पद्धतीने हा प्लॉट आहे. तुम्ही आपण सर्वजण बघू शकताय. एवढा खूप चांगला प्लॉट आणि चमक, ग्लिजिंग, चकाकी, वादी अतिशय सुंदर पद्धतीने आहे. असं आपण हा बघू शकताय. Thank you.